वळूया पुढच्या बातमीकडे. पुढची बातमी रेवदंडा इथून आहे. रेवदंडा समुद्रकिनारी फेरारी वाळूमध्ये रुतलेली आहे. बैलगाडीने ओढून ही फेरारी काढावी लागलेली आहे. अलिबाग तालुक्यातील रेवदंडा समुद्रकिनारी फिरण्यास आलेल्या मुंबईतील पर्यटकांची फेरारी ही आलिशान कार वाळूमध्ये रुतल्याचा प्रकार समोर आलेला आहे. ही कार स्थानिकांच्या मदतीनं वाळूतून बाहेर काढण्याचा प्रयत्न करण्यात आला, परंतु धक्का मारूनही पुढे सरकेना. शेवटी बैलगाडीनं ओढून ही कार बाहेर काढण्यात आलेली आहे. आलिशान स्पोर्ट्स कार म्हणून फेरारी ही गाडी ओळखली जाते आणि ही या वाळूमध्ये रुतली. चक्क बैलगाडीने ओढत ही फेरारी बाहेर काढावी लागलेली आहे. रायगड पोलिसांनी समुद्र किनाऱ्यावर कार चालवण्यास बंदी केली असून असा प्रकार करणाऱ्यांविरोधात कारवाईचे संकेत दिले आहेत. तरी देखील समुद्रकिनारी अनेक गाड्या फिरताना दिसत आहेत. तोच प्रकार आता इथं पुन्हा एकदा घडलेला आहे. रेवदंडा समुद्रकिनारी फेरारी ही वाळूमध्ये रुतली, बैलगाडीनं ओढून ही कार काढावी लागलेली आहे. इथे कार फिरवण्यास पोलिसांनी मज्जाव केलेला असला तरीही मात्र असे प्रकार सातत्याने इथं घडत आहेत. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी अजेश नारकर जोडले गेलेले आहेत. अजेश, काय संपूर्ण माहिती मिळते?
श्रेयश, नक्कीच पाहिलं तर आता सध्या आपण पाहिलं तर नवीन वर्षाच्या स्वागतासाठी पुणे असतील, मुंबई असतील याकडून अनेक असंख्य पर्यटक जे आहेत ते रायगडच्या समुद्र किनारपट्टीला पसंती देत आहेत. असेच काही जे मुंबईतले जे पर्यटक होते ते रेवदंडा येथील समुद्र किनारी फिरण्यासाठी आणि मौज मजा करण्यासाठी आले होते. मात्र या ठिकाणी समुद्र किनारपट्टीवर वाहन चालवण्यास रायगड पोलिसांनी बंदी घातलेली असताना देखील एक मुंबईतील पर्यटक ज्याची आलिशान गाडी फरारी आहे ती या वाळूमध्ये रुतल्याचं चित्र पाहायला मिळालं. स्थानिकांच्या मदतीने ही गाडी बाहेर काढण्याचा प्रयत्न जरूर केला, मात्र ही गाडी का बाहेर निघेना. अखेर बैलगाडीच्या साहाय्याने जी आहे ती ही गाडी आलिशान गाडी बाहेर काढण्यात आली. मात्र पुन्हा एकदा 31 हा उद्या साजरा संपूर्ण महाराष्ट्रात होणार आहे आणि त्यामुळे कोकणच्या किनारपट्टीवर, रायगडच्या किनारपट्टीवर असंख्य पर्यटक हे मौजमजा करण्यासाठी येत असतात. अशाच प्रकारे जर वाहन जे आहेत ते समुद्र किनारी चालत असेल तर पोलीस याबाबत कारवाई करतात का हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे.
जी जी, धन्यवाद अजय आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.